नमस्कार, मी प्रीती, H K recipe मराठीमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण पाला माशाचा रस्सा व फ्राय बनवणार आहोत. चला आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर हे बघा, इथे मी हे पाला मासा घेतले, ते बघा तीन आहेत, ताजे ताजे मासे ते बघा एकदम मस्त असे. आणि ह्या माशांना ना काटे भरपूर असतात, पण ही जी मच्छी आहे ना एकदम टेस्टी लागते. तर पहिला आपण ना ही मच्छी आपण साफ करून घेणार आहोत. चला आता आपण साफ करणार आहोत. हे बघा, इथे एक मासा घेतलाय मी. तर आपल्याला पहिली याची जी खवले असतात ती अशी काढून घ्यायची. बघा, सावकाश सावकाश काढून घ्यायची. आणि हा मासा आहे ना, हा टेस्टला एवढा भारी लागतो ना, एकदम मस्तच एकदम. आणि मच्छी जर ताजी असेल ना तर त्याचा रस्सा पण एकदम मस्त होतो. आणि आपण याच्यामध्ये ना आज वाटण वगैरे सुद्धा काही नाही वापरणार आहोत, तरी सुद्धा मस्त असा जाडसर असा आपला रस्सा तयार होणार आहे. हे बघा, इथे आपण आता खवलेही काढून घेतले आहेत. तर पहिला आपण जो याचा काटा असतो ना तो पहिला आपण कट करून घेणार आहोत. हे बघा, इथे आता काटा कट करून झालेलाच आहे. आता आपल्या याचं पहिलं डोकं आहे ते कट करून घ्यायचं आणि आतमध्ये जेवढी काही घाण वगैरे आहे ती सगळी आपल्याला काढून टाकायची. आता आपण याच्यात तुकड्या करून घेणार आहोत. तुम्हाला छोट्या मोठ्या जशा हव्यात ना तशा तुम्ही ते कट करू शकता. बघा, अशा प्रकारे पाहू शकता तुम्ही, मासा एकदम ताजा आहे, त्याच्यामुळे पाहू शकता कशा एकदम कडक कडक अशा तुकड्या पडतात ते बघा. हे बघा, इथे आपण तुकड्या करून घेतलेल्या आहेत. आता याचं जे डोकं आहे ना हे सुद्धा आपल्याला टाकायचं नाही, हे सुद्धा आपण रशामध्ये वापरणार आहोत. ते सुद्धा आपण आता पहिला कट करून घेऊया. हे बघा, मधोमध आपल्याला असं कट मारून घ्यायचं आहे. पहिले याचं थोडंसं तोंडाचा भाग आहे तो आपल्याला असा कट करून घ्यायचा आहे अशा प्रकारे. आणि दोन भाग तुम्ही असं सुद्धा ठेवू शकता किंवा दोन भाग करायचे दोन भाग सुद्धा करू शकता असे.
असे जे दोन भाग करायचे आणि डोळे वगैरे आहेत ते काढून टाकायचे. हे बघा, आता अशा प्रकारे ते दोन मासे आहेत ते सुद्धा मी असे आता कट करून घेणार आहे. हे बघा, मच्छी आपली कट करून स्वच्छ इथे धुवून घेतलेली आहे. हे बघा, रशामध्ये आपण इथे म्हणजे पाठच्या शेपटीचा भाग, डोकं आणि काही तुकडे आपण घेतले त्याच्यामध्ये आणि आपण इथे फ्रायसाठी सुद्धा घेतलेले आहेत. तर आपण याला आता मसाले लावून घेऊया. पहिले पहिले हळद टाकूया, थोडंसं हिंग, त्यानंतर आपल्या याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे. त्यानंतर आपल्या याच्यामध्ये मसाला घालून घ्यायचा आहे. इथे मी तीन चमचे मसाला घालते, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ते घालू शकता. आणि एक चमचा इथे मी फ्रायसाठी घालते. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर. हे बघा, इथे मी चिंचेचा कोळ करून घेतलेला आहे, तो आपल्याला घालायचा आहे. थोडंसं फ्रायमध्ये घालणार आहोत आणि थोडंसं रश्श्यामध्ये. इथे आपण आत्ता थोडंसं घातलंय, नंतर आपण पुन्हा रश्श्यामध्ये थोडंसं घालणार आहोत. त्यानंतर इथे मी आळं, लसूण, मिरची आणि कोथिंबीरचा ठेचा करून घेतला आहे, तो आपण थोडंसं याच्यामध्ये घालून घेणार आहोत. आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व मच्छीला आपल्याला हा मसाला आहे सर्व असा लावून घ्यायचा आहे. आणि ना मसाला लावल्यानंतर ना ही मच्छी आहे ना एक पंधरा मिनिटं तरी ठेवायची आपल्याला. म्हणजे कसं ना सर्व मसाले असतात ना ते व्यवस्थित असे मच्छीला लागले जातात, मग त्या मच्छीला आणखीन एक छान टेस्ट येते. त्यासाठी आपण एक दहा ते पंधरा मिनिटासाठी ही मच्छी अशीच याला लावून ठेवणार आहोत. हे बघा, इथे लावून झालेलं आहे. आता आपण एक दहा पंधरा मिनिटं ठेवणार आहोत. आता आपण टोपामध्ये तेल गरम करत ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये टाकणार आहोत आपण आलं, लसूण, मिरची आणि कोथिंबीरचा ठेचा केलेला टाकणार आहोत. हे थोडंसं मिक्स करूया. एखाद मिनिट आपल्याला छानच याच्यामध्ये परतून घ्यायचं आहे, म्हणजे एकदम छान असा वास येतो.
हे आता आपल्या इथे मिक्स करून झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत एक टोमॅटो. आता हा जो टोमॅटो आहे ना हा आपल्याला याच्यामध्ये पूर्णपणे असा मेल्ट होईपर्यंत ठेवायचा आहे, एकदम सॉफ्ट करून घ्यायचा आहे. आणि या रश्श्यामध्ये आपण वाटण वगैरे सुद्धा नाही वापरणार आहोत, तरी पण सुद्धा आपला जो रस्सा आहे ना एकदम चविष्ट असा होणार आहे. हे बघा, इथे टोमॅटो मस्त असं झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये मासा टाकणार आहोत. आता आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे, पण गॅस थोडा मोठा करायचा आणि एखाद मिनिट ना छान असं परतून घ्यायचं मस्त असं. हे बघा, सर्व मसाले व्यवस्थित असे आपले असे लावून घ्यायचे. आणि फोडणी आहे ना ही छान अशी झाली ना की अगदी मस्तच होतो एकदम रस्सा वगैरे. आता आपल्या याच्यामध्ये टाकायचं आहे पाणी. ज्या ताटामध्ये मी मच्छीला मसाले लावून ठेवले त्या ताटामध्ये थोडंसं पाणी घेऊन घातलेलं आहे. त्यानंतर आपण याच्यामध्ये चिंचसुद्धा घालणार आहोत. हे बघा, थोडंसं चिंचेचा कोळ आणखीन आपल्याला टाकायचा आहे. थोडंसं पाणी मी आणखीन घालते, तुम्हाला जितपत हवं आहे तितपत पाणी घालायचं आहे. हे बघा, ते आपलं आता मस्त असं झालेलं आहे. आता आपल्याला झाकण ठेवून मच्छी ही एक तीन चार मिनटं आपल्याला शिजून घ्यायची आहे. हा रस्सा आहे ना एक पाच मिनिटात अगदी होऊन जातो. इथे चार पाच मिनिटं झालेत आपले आणि ते पाहू शकता मस्त वास येतो एकदम. हे बघा, आणि ते रस्सा आपला सुद्धा तयार सुद्धा झालेला आहे, कारण मच्छी शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, एक पाच मिनिटात हा रस्सा तयार होतो. हे बघा, मस्त असा तयार झालेला आहे. हे बघा, आता आपण याच्यात थोडीशी कोथिंबीर घालून घेणार आहोत. इथे आपला रस्सा आता रेडी झालेला आहे. आता आपण फ्राय बनवण्यासाठी घेणार आहोत. हे बघा, तव्यामध्ये तेल गरम करत ठेवलेलं आहे. जे चार पाच लसूण पाकळ्या टाकणार आहोत. आता आपण फ्राय करणार आहोत. तर फ्राय करण्यासाठी फक्त मी इथे बघा एकदम बारीक रवा आहे ना तो घेतलेला आहे, त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला तुकड्या आहेत त्या याच्यामध्ये अशा हे बघा असं रवा लावून घ्यायचं आहे. काही नाही घेतलं तर एकदम फक्त रवा घेतला तरी मस्त अशी कुरकुरीत अशी होते मच्छी. हे बघा, एकदम दाबून दाबून नाही घ्यायचं, तर हलका हलका रवायला लावायचं आपल्याला आणि ठेवायचं आहे.
तर हे बघा, सर्व मच्छी आपण इथे ठेवून घेतलेली आहे. आता हे आपल्याला कुरकुरीत अशी करून घ्यायची मस्त. एक दोन मिनिट आपण अशीच ठेवून देणार आहोत. हे बघा, एकदम एक दोन मिनिटं झालेले आहेत. आता आपण पलटी मारून घेणार आहोत. हे बघा, पाहू शकता किती मस्त झालेले एकदम. सर्व अशाच आपल्याला पलटी मारून घ्यायचे. आता आपल्याला पुन्हा अशा एक दोन मिनिट करून घ्यायचे. हे बघा, आता दोन्ही साईड आपली छान अशी शिजवून झालेली आहे. तुम्ही पाहू शकता एकदम कुरकुरीत झालेली आहे मच्छी, तुम्ही पाहू शकता, आणि मस्त एकदम तयार झालेली आहे. हे बघा, आता हे सर्व मच्छी आहे ती मी आता काढून घेते. तर इथे आपला चविष्ट असा पाच मिनिटात तयार होणारा पाल्या माशाचा रस्सा तयार झालेला आहे आणि कुरकुरीत अशी आपली मच्छी फ्राय सुद्धा झालेली आहे. पाहू शकता किती भारी दिसते आणि टेस्टी पण लागते. एकदा नक्की करून बघा. आणि जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.